दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शनिवारी अर्थातच 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ माढा फाटा येथून पुण्याहून हैदराबाद येथे जात असताना कार क्रमांक MH 14 LJ 6237 या भरधाव कारनं शेडम येथे जात असलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या बल्कर क्रमांक MH 56 CU 0438 या कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं धडक देऊन झालेल्या अपघातामध्ये कारमधील एका महिलेला डाव्या हाताला आणि डोक्याला जबर मार लागून जखमी झाली असून या अपघातामध्ये जखमी झालेल्या महिलेला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे तसंच रुग्णवाहिका चालक मकरंद भोसले यांनी मोहोळ येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केलाय. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री प्रकाश वाघमारे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री कोडलिंगे आणि सर्जेराव यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.